पुण्यात 4 दिवसांमध्ये दुसरी खुनाची घटना घडलेली आहे. पुण्यातल्या बाजीराव रोडवरती दिवसाढवळ्या हा खून करण्यात आलाय. अतिशय वर्दळीचा भाग असलेल्या या भागात मयंक खरारे नावाच्या एका तरुणाचा खून झाला. या सगळ्यामध्ये आता जर आपण बघितलं तर मी त्याच लोकेशनला उभी आहे ज्या ठिकाणी ही सगळी खुनाची घटना घडली आहे. खरं तर 3:30 3:45च्या सुमारास घडलेली ही सगळी घटना आहे. मयंक खरारे हा जो तरुण आहे तो त्याच्या एका मित्राबरोबर दुचाकीवरून जात होता. मयंक स्वतः मागे बसलेला होता. त्यावेळी दुचाकीवरूनच आलेल्या 3 जणांनी त्याच्यावर वार करायला सुरुवात केली. हे जे वार आहेत हे कोयत्याने आणि कुकरीने वार करण्यात आल्याची माहिती मिळतेय. हे वार खरं तर इतके गंभीर स्वरूपाचे होते आणि इतके तीक्ष्ण वार करण्यात आले होते की या सगळ्यामध्ये मयंक खरारे याचा जागीच मृत्यू झाला. तर त्याच्याबरोबर जो अभिजित इंगळे नावाचा तरुण होता तो या सगळ्यामध्ये अतिशय जखमी झालेला पाहायला मिळतोय. त्याला सुद्धा तातडीने रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. त्यानंतर लगेचच स्थानिक पोलिसांना सुद्धा याविषयीची माहिती जी आहे ती देण्यात आली आणि लगेच पोलिसांचं पथक सुद्धा या ठिकाणी दाखल झालं. पोलीस आल्याच्या नंतर या ठिकाणची जी डेड बॉडी होती त्याला घटनास्थळावरून हलवण्यात आलं. पोस्टमॉर्टमसाठी ही बॉडी जी आहे ती ससून रुग्णालयामध्ये पोहोचवण्यात आलेली आहे. त्यानंतर जो जखमी होता त्याच्यावरती सुद्धा आता उपचार सुरू झालेत. तर दुसरीकडे आपण बघतोय या ठिकाणी लगेचच फॉरेन्सिकची टीम सुद्धा दाखल झाली आहे. आपण आताही बघितलं तर या ठिकाणी फॉरेन्सिकच्या टीम कडून जे जे काही पुरावे होते हे गोळा करण्याचं काम जे आहे ते चालू असलेलं पाहायला मिळतंय. फॉरेन्सिकच्या टीमने या ठिकाणी जे काही रक्त पडलेलं आहे या रक्ताचे सॅम्पल्स घेणे असेल किंवा या ठिकाणी एक हत्यार जे आहे ते धारदार शस्त्र आरोपींनी याच ठिकाणी सोडलेलं होतं. हे शस्त्र याच ठिकाणी टाकून हे सगळे गेलेले होते. ते शस्त्र सुद्धा आता फॉरेन्सिकच्या टीमने आपल्या ताब्यात घेतलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी एक चप्पल पडलेली होती. ही चप्पल नेमकी कुणाची आहे, जो मयत तरुण आहे त्याची आहे की मग आरोपींपैकी कुणाची आहे, याचा शोध घेण्यासाठी ही चप्पल सुद्धा आता ताब्यात घेण्यात आली आहे. दुसरीकडे याच ठिकाणी हे जे वार झाले या वारांमध्ये एक बोट जे आहे ते तुटून पडलेलं पाहायला मिळालेलं होतं, ते सुद्धा आता ताब्यात घेण्यात आलंय. त्यानंतर आपण बघतोय हा संपूर्ण परिसर जो आहे तो आता सीज करण्यात आलेला आहे. या ठिकाणी फॉरेन्सिक आणि पोलिसांचा तपास जो आहे तो केला जाणार आहे. यासाठीचे जे जे काही पुरावे गोळा करणं असेल ते सुद्धा केलं जाणार आहे. या ठिकाणी काही केस वगैरे पडलेले होते ते सुद्धा आता गोळा करण्यात आलेत आणि त्या अनुषंगाने आता पुढचा तपास जो आहे तो केला जाणार आहे. मुळातच हे जे तरुण होते ज्यांच्यावरती वार झाले आणि जे या सगळ्यातले आरोपी आहेत ते सगळे एकाच परिसरातले असल्याची एक प्राथमिक माहिती सध्या मिळते. यामध्ये आणखी इनपुट्स जे आहेत ते सातत्याने येताना पाहायला मिळतात. मात्र पुण्यातल्या आंबीलोढा परिसरामधले हे सगळे तरुण असल्याची माहिती मिळते. आंबीलोढा आणि जनता वसाहत अशा दोन परिसरांची नावं या सगळ्यामध्ये पोलिसांकडून सुद्धा आता तपासात समोर आलेली पाहायला मिळते. कदाचित याच परिसरामधले हे तरुण असण्याची शक्यता आहे ज्यांच्यावरती हा सगळा घटना जी आहे ती घडलेली आहे. मुळात ज्या तरुणावरती हे वार झालेत मयंक खरारे हा 17 वर्षीय तरुण असल्याची एक प्राथमिक माहिती सध्या मिळते. यावरती सुद्धा पोलिसांचा खरं तर तपास सुरू आहे की तो सज्ञान होता की अल्पवयीन होता, त्या दृष्टिकोनातून पुणे पोलीस सध्या तपास करत असलेले पाहायला मिळतात. पण मुळातच ही घटना ज्या ठिकाणी घडली हा परिसर इतका वर्दळीचा आहे, इथून अगदी म्हणजे तुळशीबागेचा परिसर असेल, मंडई असेल किंवा श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती असेल, इतक्या जवळ या सगळ्या मुख्य वास्तू आहेत, मुख्य ठिकाणं आहेत की प्रचंड वर्दळीचा असणारा हा संपूर्ण भाग आहे. आणि तरी सुद्धा इतक्या वर्दळीच्या ठिकाणी दिवसाढवळ्या अशा पद्धतीने ही सगळी खुनाची घटना घडली. आणि आता जी काही माहिती समोर येते त्या माहितीनुसार या सगळ्यामध्ये पुण्यामध्ये नव्याने उदयास आलेली माया टोळी नावाची एक टोळी आहे. या टोळीचा या सगळ्यामध्ये हात असण्याची प्राथमिक शक्यता वर्तवली गेलेली आहे. अभिजित पाटील उर्फ मायाभाई असं या भाईचं नाव आहे, जो या सगळ्यामध्ये कुठेतरी त्याने हे सगळं केल्याचं बोललं जात आहे. जी प्राथमिक नावं आरोपींची निष्पन्न झाली आहेत ती पुढील प्रमाणे आहेत. ती म्हणजे माया पाटील उर्फ माया, अभिजित पाटील उर्फ माया, त्याचबरोबर अमन उस्मान शिवलकर नाव एक समोर येत आहे, त्याचबरोबर अक्षय मारुती पाटोळे अशी तीन तरुणांची नावं सध्या निष्पन्न झालेली पाहायला मिळतात. यामध्ये कदाचित ही नावं बदलू सुद्धा शकतात, चेंज सुद्धा होऊ शकतात. मात्र जो काही प्राथमिक तपास आता पोलिसांनी केलाय त्यातून ही प्राथमिक नावं समोर आलेली आहेत. आणि पुण्यामध्ये आपण बघतोय की पुण्याच्या उपनगरांमध्ये काही दिवसांपूर्वीपासून ऍक्टिव्ह झालेली ही टोळी आहे. अगदी तरुण मुलांची ही सगळी टोळी असलेली माहिती मिळतेय आणि याच टोळीकडून हे सगळं कृत्य करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मात्र आता सुद्धा या सगळ्यावरती तपास चालू आहे, अजून कुठल्याही निष्कर्षापर्यंत पोलीस पोहोचलेले नाहीयेत. मात्र पोलिसांकडून तपास केला जातोय तो याच अनुषंगाने केला जातोय. हे जे काही वाद आहेत हे पूर्व वैमनस्यातून झाल्याची शक्यता वर्तवली जाते, कारण जो या सगळ्यामधला मयत तरुण आहे मयंक फरारे, याच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल नव्हता, त्याचा कुठलाही गुन्हेगारीचा रेकॉर्ड नव्हता आणि जर तो अल्पवयीन असेल तर अर्थातच त्याच्यावरती दाखल गुन्हे जे आहेत ते अर्थात आतापर्यंत तरी कुठला रेकॉर्ड सापडला नाहीये. म्हणजे जरी असेल तरी त्याच्यावरती फार तर एखादा गुन्हा दाखल असू शकतो, मात्र तशा पद्धतीचा रेकॉर्ड अजूनपर्यंत पोलिसांच्या तपासातून समोर आलेला नाहीये. जे काही इथे घडलं ते पूर्ववैमनस्यातून किंवा काहीतरी किरकोळ वादातून घडल्याची शक्यता सध्या पोलिसांनी व्यक्त केली आहे. ज्याला आपण टोळी युद्ध म्हणू शकतो तशा पद्धतीने टोळी युद्धाचा हा प्रकार अजून तरी वाटत नाहीये, कारण टोळी युद्धामधले गुन्हेगार हे कायम सराईत गुन्हेगार असतात. दोन्ही बाजूच्या गुन्हेगारांवर म्हणजे जे मयत होतात त्यांच्यावर सुद्धा, जे जखमी होतात त्यांच्यावर सुद्धा आणि जे आरोपी असतात त्यांच्यावर सुद्धा अनेक गुन्हे दाखल असतात. तशा पद्धतीचं काहीही या प्रकरणामध्ये दिसून येत नाहीये. जो मयत तरुण आहे त्याच्यावरती कुठलेही गुन्हे अजूनपर्यंत निष्पन्न झाले नाहीयेत. त्यामुळे हा सगळा प्रकार अगदी किरकोळ कारणावरून जे काही वाद झाले त्याच्यातून झालाय का अशा अनुषंगाने पोलिसांनी प्राथमिक तपास सुरू केलाय. मुळातच ही जी माया टोळी आहे त्याविषयी सुद्धा आता पोलीस आणखी जास्त इन्फॉर्मेशन कलेक्ट करताना पाहायला मिळतात. मात्र या एका खुनामुळे पुन्हा एकदा पुणे पोलिसांवर मोठ्या प्रमाणात प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. आपण बघितलं होतं गणेश काळे खून प्रकरण झालं होतं, ते अगदी 3 दिवसांपूर्वी झालं होतं आणि 4 दिवसांमध्ये ही खुनाची दुसरी घटना या ठिकाणी घडली आहे. तेही प्रचंड वर्दळीचा भाग असलेल्या या संपूर्ण परिसरामध्ये घडली आहे. आत्ताही या ठिकाणी बघितलं तर पोलिसांनी ज्यावेळी स्वतः इथली सूत्र हातात घेत सगळी ट्रॅफिक या ठिकाणचं रिकामं केलंय, गर्दी या ठिकाणची रिकामी केली आहे, त्यानंतर या ठिकाणी थोडीशी शांतता निर्माण झाली. अन्यथा या ठिकाणी प्रचंड गर्दी झालेली होती, प्रचंड लोक जमलेले होते आणि असं सगळं घडलेलं असताना इतक्या वर्दळीच्या परिसरामध्ये अशा पद्धतीने हा खून झाला.
त्यामुळे आता पुणे पोलिसांवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह या सगळ्यामध्ये निर्माण झाली आहेत. एकीकडे गणेश काळेचा खून झाला, तोही अशाच पद्धतीने वर्दळीच्या परिसरात झाला होता. दुसरीकडे हा खून झालाय तोही अतिशय वर्दळीच्या परिसरामध्ये झालेला आहे. त्यामुळे पुण्यातल्या गुन्हेगारांना कुठल्याही पद्धतीने आता पुणे पोलिसांचा धाक राहिलेला नाहीये, कायद्याचा धाक राहिला नाहीये असं म्हणावं लागेल. कारण या आधी जर आपण बघितलं तर गुन्हेगार हे कायम रात्रीच्या वेळी, अंधाराच्या वेळी किंवा एखाद्याला एकट्यात गाठून वगैरे अशा पद्धतीने खून करायचे. मात्र आता भर दिवसा दिवसा ढवळ्या खून करण्याची ही एक नवीन पॅटर्न जो आहे तो पुण्यातल्या गुन्हेगारांनी अवलंबलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे अर्थात पुणे पोलिसांवरती या सगळ्यामुळे प्रेशर क्रिएट झालेला आहे. हा खून नेमका कशामुळे झाला, कोणत्या वादातून झाला, या सगळ्या मागे जे आरोपी आहेत हे नेमके कोण आहेत, कुठल्या टोळीशी संबंधित आहेत का, या सगळ्याच बाजूंनी तपास जो आहे तो आता केला जाणार आहे. आणि या सगळ्या तपासातून नेमकं काय काय समोर येत आहे हे पाहणं महत्वाचं असणार आहे. जी तीन नावं यामधून निष्पन्न झालेत हेच ते तीन आरोपी आहेत का हे सुद्धा पुणे पोलिसांकडून लवकरच तपासलं जाणार आहे. त्यानंतर या पोलीस जे आहेत या पोलिसांकडून सुद्धा ही जी तीन नावं सध्या कळतात त्यांच्या मागावरती सुद्धा काही पथकं पाठवण्यात आलेली आहेत. त्यामुळे या सगळ्यामधून आता हे आरोपी नेमके कधी निष्पन्न होतात आणि कधी अटक केली जाते हे सगळं पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.